जय शिवराय मित्रांनो, आज आपण निघालेलो आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये, म्हणजेच एका सुंदर अशा किल्ल्यावरती, ज्या किल्ल्याचं नाव आहे korigad. तर चला भेटूया किल्ल्यावरती आणि जातानाचे सुंदर सुंदर नजारे पाहूयात.
तर मित्रांनो, आपण कोरीगडला लोणावळा मार्गे निघालेलो आहोत आणि आपण आता सध्या येऊन पोहोचलेलो आहोत आंबी व्हॅली सिटीच्या पुढे. पाठीमागे मस्त असे नजारे आहेत, बघू शकता तुम्ही. चला करूया कूच आपण कोरीगडच्या दिशेने. आज पाऊस कसलाही नाही, मस्त असं ऊन पडलेलं आहे, एकदम सुंदर वातावरण आहे. तर मित्रांनो, आपण कोरीगडच्या पायथ्याला येऊन पोहोचलेलो आहोत आणि इथून korigad चढण्यासाठी सुरुवात करत आहोत. परंतु प्रॉब्लेम हा आहे की जो इथून रस्ता जो जातो, वाट जी जाते एकदम निसरडी आहे, एकदम मातीचीच आहे आणि त्याच्यावरती खूप निसरतात पाय. जर थोडा जरी पाऊस पडला तरी पाय घसरायला चालू होतात. कोणताही दगड नाही, काय नाही, फक्त आणि फक्त माती आहे. त्यामुळे इथे येताना कंपल्सरी शूज चांगले पाहिजेत, नसेल आणि जपून जावं लागणार आहे. चला भेटूया कोरीगडवरती.
कोरीगडकडे आपण दोन मार्गाने येऊ शकतो, एक पाली मार्गे आणि दुसरा लोणावळा मार्गे. आणि या गडावरती जाण्यासाठी दोन वाटा आहेत, एक आंबवणे गावातून जाते आणि दुसरी पेठ शहापूर या गावातून जाते. पेठ शहापूरमधून जाणारी वाट सोपी आहे जाण्यासाठी.
कोरीगडवरती खरं येण्याची मज्जा पावसाळ्यात आहे आणि पाऊस खूप पडत असताना त्या ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्यावरून असं पाणी वाहतं ना, ते पाहण्यासाठी खूप छान वाटतं. परंतु आज झाले असे की कसलाच पाऊस नाही, पूर्ण असं ऊन पडलंय. बघूया आपल्या नशिबात असेल तर, ढग तर आहेत, येईल पाऊस कदाचित. बघूया काय भेटतंय आज. पाठीमागे मस्त असा korigad दिसतोय. मित्रांनो, अशी पायवाट आहे, दगडी म्हणजे दगडी आहेत रस्त्यावरती, त्या पायवाटेने जायचं. असंच वरती गेल्यानंतर आपल्याला पायरी मार्ग लागेल. मित्रांनो, जंगलातून जात असताना रस्ता चुकण्याची दाट शक्यता आहे. जंगल असं घनदाट आहे पाठीमागे एकदम, परंतु आहेत छोटे छोटे रस्ते पण गेलेले आहेत. म्हणून झाडावरती म्हणा किंवा दगडावरती अशा जागोजागी खुणा करून ठेवलेल्या आहेत. चालत असताना रस्त्यानं प्रत्येक खुणाकडे वगैरे लक्ष ठेवा थोडंसं, त्यामुळे रस्ता चुकण्याची शक्यता कमी होईल.
याच त्या पायऱ्या आहेत. या पायऱ्यावरून पावसाळ्यामध्ये पाऊस जर जास्त असेल तर पाणी वाहत राहतं आणि अतिशय नयनरम्य दृश्य तयार होतात. परंतु आज पाऊस नसल्यामुळे पूर्ण पायऱ्या रिकाम्या दिसतात. बघू पुढे जर पाऊस भेटला तर पाणी पाहायला भेटेल. आपण निघूयात वरती. गिरिदुर्ग प्रकारातील गड आहे. चढाईसाठी एकदम सोपा आहे, अवघड काही नाही. तरीही पायरी मार्ग असताना पायरी मार्गाच्या बाजूने अशा रेलिंग्स लावलेले आहेत, त्यामुळे कोणत्याही प्रकारची भीती नाही, रिस्क नाही.
गड अर्धा चढून झाल्यानंतर आपण येऊन पोहोचतो एका गणेश मंदिराच्या शेजारी. हे गणेश मंदिर दगडामध्ये कोरलेले आहे आणि याच गणेश मंदिराच्या शेजारी एक गुहा कोरलेली आहे. ही गुहा कदाचित पहारेकऱ्यांसाठी राहण्याची जागा असावी, कारण बाहेर एक वरांडा टाईप खोली आहे आणि आतमध्ये एक खोली आहे, प्रशस्त खोली आहे. कॅम्पिंग करताना आपण या ठिकाणी राहू शकतो आणि या खोलीला एक खिडकीसुद्धा बनवण्यात आलेली आहे. अतिशय सुंदर विहंगम दृश्य या ठिकाणाहून दिसतात.
ज्यावेळेस पाऊस असतो त्यावेळेस ह्या सीड्यावरून असं पाणी पायऱ्यावरून खूप सारे पाणी वाहतं, त्यावेळेस पाहायला पण खूप छान वाटतं. परंतु आज पाऊस नाही काही, त्यामुळे पाणी नाही.
korigad या गडाला korigad, Koraigad, कुवारीगड, कुंवारीगड अशा 3 ते 4 नावाने आणि शहागड या नावाने सुद्धा ओळखतात.
पाठीमागे सुंदर निसर्गाचा विहंगम दृश्य, खूप छान. आणि या बाजूला खोलदरी, या बाजूला उंच डोंगर. चालते काय.
गड चढत असताना आपण दुसऱ्या टप्प्यावरती येऊन पोहोचतो. या ठिकाणी एक दगडामध्ये अशी सुंदर अशी खोली कोरलेली आहे आणि आत जाऊन आपण पाहतो ना त्यावेळेस असं एक सुंदर असं पाण्याचं टाका आहे आणि या टाक्यामध्ये पाणी इतकं सुंदर आहे की पाण्याचा तळ अगदी स्पष्टरित्याने दिसतो. कदाचित या पाण्याचे रक्षण करण्यासाठी गड राबत असताना त्या काळात एखादा पहारेकरीसुद्धा या ठिकाणी ठेवण्यात येत असावा. अतिशय सुंदर असं म्हणजे ही खोली पण आहे आणि पाण्याचे टाकं पण आहे.
मागे असे गोलाकार बुरुज आहेत आणि त्या बुरुजाच्या पाठीमागे महादरवाजा. पाठीमागून पाहिल्यानंतर, खालून पाहिल्यानंतर कुठेच समजणार नाही की ते दरवाजा आहे. आपण येऊन पोहोचलेलो आहोत महादरवाजा म्हणजेच गणेश दरवाजा या ठिकाणी. गणेश दरवाजातून आत गेल्यानंतर गडाला सुरुवात झाली. अशा प्रकारे येऊन पोहोचलो आपण कोरीगडवरती. कोरीगडावरती पाहण्यासारखी ठिकाणं म्हणजे पोराई माता मंदिर एक आहे, शिवमंदिर एक आहे म्हणजे महादेव मंदिर, छोटे मोठे तलाव आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोरीगडाला असणारी तटबंदी, म्हणजे शाबूत असणारी तटबंदी. काही ठिकाणी पुनर्बांधणी केली आहे आणि काही ठिकाणी मूळ बांधणीतला तट आहे. ॲक्च्युली korigad हा याच कारणासाठी ओळखला जातो की याची तटबंदी अगदी साबूत आहे. पूर्ण तटबंदी असणारा कदाचित एकमेव किल्ला. मित्रांनो, korigad या गडाला korigad या नावाने ओळखण्याची कारणे म्हणजे हा गड कोरबारस मावळ या प्रांतात येतो, त्यामुळे कदाचित या गडाला korigad या नावाने ओळखलं जातं. आणि दुसरं कारण म्हणजे या पवना डॅमच्या पूर्वेला मावळ गावाचं नाव आहे आणि त्या गावामध्ये कोळी समाजाचे लोक राहतात. त्याच्यामध्ये एक कोरी पोट जातीचे लोक राहतात आणि त्यामुळे कदाचित या गडाला korigad नावाने ओळखलं जातं. मित्रांनो, korigad हा आकाराने इतका छोटा किल्ला आहे की या ठिकाणी एक तटबंदीवरती उभा राहून पाहिलं ना, त्या एका टोकावरून पाहिलं तर दुसरा टोक पण स्पष्ट, वातावरण स्वच्छ असेल तर स्पष्ट दिसतो. इतका छोटासा आहे korigad, फिरण्यासाठी खूप छान आहे, पण पाहण्यासारखा आहे. korigad हा गड सुवासिनी या डोंगर रांगेमध्ये येतो आणि या डोंगर रांगेमध्ये इतर दुसरे गड आहेत, जसे की सुधागड, तैलबैला, घनगड, तुंगगड. आणि वातावरण जर साफ असेल तर या गडावरून दुसरे गड स्पष्ट दिसतात. तटबंदीवरून पुढे पुढे जाऊया आपण. तोपर्यंत तुम्ही इथे एका मस्त ठिकाणी असा टाइमलॅप्सचा आनंद घ्या आणि आपण जाऊन पोहोचू कोराई माता मंदिरात.
korigad हा कधी बांधण्यात आला याचे इतिहासामध्ये स्पष्ट पुरावे उपलब्ध होत नाही, परंतु 1482 पर्यंत हा गड बहामनी साम्राज्यामध्ये समाविष्ट होता. परंतु 1482 ते 83च्या दरम्यान जेव्हा बहामनी साम्राज्याचे विघटन 5 शाह्यामध्ये झाले त्यावेळेस हा गड निजामशहाकडे आला. निजामशाही सत्तेकडे हा गड प्रदीर्घ काळ होता, म्हणजे साधारणपणे 146 वर्षापर्यंत, म्हणजे 1636 पर्यंत हा गड निजामशाहीमध्ये होता. 1636च्या दरम्यान दिल्लीचे मुघल आणि विजापूरच्या आदिलशहाने संयुक्तपणे आक्रमण करून हा निजामशाहीचा धुमाकूळ केला आणि हा जो korigad आहे तो आदिलशाहीमध्ये समाविष्ट करण्यात आला. आणि 1647मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा साम्राज्याचा विस्तार करण्यास सुरुवात केली तेव्हा त्यावेळेस दादोजी कोंडदेव यांना पाठवून हा korigad स्वराज्यामध्ये समाविष्ट करून घेण्यात आला. तसेच 1665 साली ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज आणि मोगल सरदार मिर्झाराजे जयसिंग यांच्यामध्ये तह झाला आणि त्या तहामध्ये 23 किल्ले मोगलांना देण्यात आले आणि 12 ते 13 किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःकडे ठेवून घेतले होते. ते स्वतःकडे ठेवून घेतलेल्या किल्ल्यामध्ये हा korigad स्वतःकडे ठेवून घेतला होता, म्हणजे की हा गड छत्रपती शिवाजी महाराजांना खूप प्रिय होता. सन 1689 साली छत्रपती संभाजी महाराजांचे निधन झाल्यानंतर हा गड मोगली साम्राज्यात गेला असावा असा काही ठिकाणी उल्लेख आढळतो.
नोव्हेंबर 1695ला हा गड मोगलांकडे गेला खरा, परंतु पुढील 5 वर्षाच्या आतच हा गड मराठ्यांनी पुन्हा जिंकून घेतला. पुढे 1818ला इंग्रजांनी तुंग, तिकोना, लोहगड, विसापूर, राजमाची हे किल्ले जिंकत असतानाच या किल्ल्यावरती म्हणजे कोरीगडवरती आक्रमण केले आणि 17 मार्च 1818ला दारुगोळ्याच्या कोठारावरती एक तोफेचा गोळा पडून दारुगोळ्याची कोठार उद्ध्वस्त झाली आणि हा गड पडला आणि इंग्रजांच्या ताब्यात गेला. पुढे मग जेव्हा भारत देश स्वतंत्र झाला 15 ऑगस्ट 1947 रोजी, तेव्हा हा गड भारताच्या स्वाधीन झाला.
कॅमेरा त्या पाठीमागे दिसणाऱ्या विहंगम दृश्यासोबत न्याय करू शकेल की नाही हे सांगता येत नाही, परंतु प्रत्यक्ष स्वतःच्या डोळ्याने ज्यावेळेस पाहिलं त्यावेळेस अप्रतिम, खूप सुंदर निसर्गसृष्टी सजलेली आहे, खूपच सुंदर. खाली पाठीमागे काहीतरी टेंट टाईप म्हणजे छोटीशी छोटीशी घरं बनवलेली आहेत, पाहायला इतकं सुंदर वाटतंय ना, एकच नंबर. पाठीमागे एक इथं दरवाजा आहे आणि या दरवाजाच्या बुरुजावरतून खाली पाहिल्यानंतर ना खाली कोणती वाट दिसत नाही. कदाचित हा चोर दरवाजा वगैरे, चोर दरवाजा असतो कधी, कालांतराने समोरची वाट बंद झाली असेल, परंतु हा एक दरवाजा आहे. या दरवाजावरती कुठेही कोणतं नाव नाही, पण आहे.
हे आहे कोराई माता मंदिर. कदाचित कोराई देवीमुळे या गडाला korigad हे नावसुद्धा पडलेलं असू शकतं.
ही 2.5 ते 3 मीटर लांबीची लक्ष्मी नावाची तोफ कोराई माता मंदिराच्या पाठीमागे आहे.
मित्रांनो, आपण आलो होतो त्यावेळेस गडावरती कसलंही धुकं नव्हतं, पूर्णपणे ऊन होतं. आणि आता वातावरण असं झालं आहे की आजूबाजूचा एकही डोंगर दिसत नाही किंवा काही नाही, मस्त वातावरण झालं. आणि खरं तर कोरीगडवरती पाऊस पाहिजे म्हणत होतो सकाळपासून. जे पाणी आहे ते पाहायला आता पाऊस पडतोय, कदाचित आपणास जाताना पाणी पाहायला भेटेल. कोरीगडावरती दोन शिवमंदिर आहेत आणि एका शिवमंदिराच्या शेजारी असणारे हे भलं मोठं पाण्याचं तळं. ज्यावेळेस गडावरती वास्तव्यास लोक असतील ना, त्यावेळेस त्यांच्या वापरासाठी किंवा सगळ्या कामासाठी, पिण्यासाठी सुद्धा कदाचित. वाव, पाण्याजवळ लाटावर कशा व्हिडिओ. वाऱ्याचा काय भयानक झोत आला आणि खतरनाक.
दाटलेल्या धुक्याने आणि पडत असलेल्या पावसाकारण आपण या गडावरील प्रत्येक वास्तू, प्रत्येक ठिकाण नाही पाहू शकत हे समजल्यानंतरच पुन्हा एकदा या गडावरती येण्याचे स्वतःला वचनबद्ध करून आम्ही परतीच्या वाटेने निघालो. आणि जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करावे. जय शिवराय. पुन्हा भेटूया सह्याद्रीमधील अशाच नवीन एका ठिकाणी.